तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता, बोरगाव सदलगा रस्त्यावरील प्रकार, लवकरच रस्ता डांबरीकरण करण्याची मागणी. सीमाभागातील सदलगा ते बोरगाव हा महत्त्वाचा आहे. बोरगाव सदलगा रस्ता कामास प्रारंभ होऊन दोन महिने उलटले तरीही रस्ता काम न झाल्याने या मार्गावर दररोज अपघात घडत आहेत. अनेकांना दुखापत झाली आहे. या खराब रस्त्यामुळे नागरिक, प्रवासी, विद्यार्थी व शेतकऱ्यांना त्रास होत असून लवकरात लवकर रस्ता डांबरीकरण करावा अशी मागणी सर्व स्तरातून केली जात आहे. बोरगाव सदलगा रस्त्यावर असणारी वाहतुकीची संख्या व ऊस वाहतूक लक्षात घेऊन रस्ता डांबरीकरणासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पाच कोटीचा निधी मंजूर करण्यात आला. या रस्ता कामाचा शुभारंभही झाला. रस्ता काम प्रारंभ होऊन दोन महिने झाले तरीही अद्यापही रस्ता काम पूर्ण झालेलं नाही. याबाबत अधिकारी व ठेकेदारांना विचारलं असता पावसामुळे रस्ता काम स्थगित करण्यात आलं आहे असं सांगण्यात आलं. मात्र या अर्धवट रस्ता कामामुळे सर्व नागरिकांना, शेतकरी, विद्यार्थी व कामगार वर्गाला त्रास होत आहे. तसेच रस्ता बाजूला असलेल्या घराशेजारी नागरिकांनाही त्रास होत आहे. मोठ्या प्रमाणात धुरळ उडाल्याने त्यांना आरोग्याच्या समस्या जाणवत आहेत. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. खड्डे पडल्याने खड्डे चुकवताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. पावसाळ्यात खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचत आहे. पाणी साचल्याने खड्ड्याचा अंदाज येत नाही व अशातच अपघात होत आहेत. सदलगा जनवाडपर्यंत रस्ता काम झालेला आहे. तिथून अंदाजे तीन किलोमीटर रस्ता काम अर्धवट स्थितीत आहे. अर्धवट रस्ता कामामुळे आजूबाजूच्या शेतकरी व नागरिकांनाही त्रास होत आहे. लोकप्रतिनिधी, संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन त्वरित रस्ता काम पूर्ण करावं व वाहनधारकांना सोय करून द्यावी अशी मागणी केली जात आहे. पाऊस चालू असल्यामुळे रस्ता काम थांबवण्यात आलं आहे. सतत पाऊस पडल्याने रस्ता काम करणं अवघड होत असतं. रस्ता मजबूत व दर्जेदार व्हावा अशी सूचना संबंधित ठेकेदारांना दिलेली आहे. पाऊस थांबताच खड्डे बुजवण्यास प्रारंभ करण्यात येईल व लवकरच रस्ता डांबरीकरण पूर्ण करण्यात येईल. सध्या खड्ड्यांमध्ये मुरूम सोडून वाहनधारकांना सोय करण्यात येईल, असे एस के एटत्तीनावर, सहाय्यक कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, चिकोडी यांनी व्यक्त केलं आहे. एन न्यूजसाठी बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.